सध्या महाराष्ट्रात होणाऱ्या लढतींपैकी बारामतीच्या लढतीवर संपूर्ण महाराष्ट्राचं नाही तर देशाचं लक्ष लागून आहे. इकडे Sunetra Pawar विरुद्ध Supriya Sule असा सामना होणार आहे. मात्र अजित पवारांना कोणत्याही प्रकारची रिस्क ही घ्यायची नसल्याचं बोललं जात आहे आणि म्हणूनच ते आता स्वतः बारामती लोकसभेच्या रिंगणात उतरणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता भाऊ विरुद्ध बहीण असा सामना रंगणार का अशाही चर्चांना बारामतीत उधाण आलंय. नेमकं काय घडलंय तर बारामती लोकसभा मतदारसंघ अत्यंत महत्त्वाचा असल्याने या ठिकाणी कोणताही दगाफटका होऊ नये यासाठी सर्वतोपरी काळजी घेण्यात येते. याचाच भाग म्हणून अजित पवार हे महायुतीचे डमी उमेदवार असणार आहेत. Sunetra Pawar यांचा उमेदवारी अर्ज जर काही कारणांनी छाननीमध्ये रद्द झाला तर उमेदवारीबाबत प्रश्न उभा राहू नये म्हणून पर्यायी उमेदवार म्हणून स्वतः अजित पवार यांचा उमेदवारी अर्ज भरला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयातून Sunetra Pawar यांच्या नावाने उमेदवारी अर्ज घेण्याबरोबरच अजित पवार यांच्या नावानेही अर्ज घेण्यात आलाय. त्यामुळे आता येत्या काळात Supriya Sule यांच्यासमोर वहिनीचं आव्हान असेल की भावाचं हे कळेलच. पुणे जिल्ह्यातील पुणे, शिरूर, मावळ आणि बारामती या चार लोकसभा मतदारसंघासाठी दोन टप्प्यात निवडणुका होणार आहेत. पहिल्या टप्प्यात बारामती लोकसभेसाठी निवडणूक होणार आहे, त्यासाठीची उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. महायुतीचे तीनही उमेदवार अठरा एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचं सांगण्यात येत आहे. बारामतीमधून Sunetra Pawar, पुण्यातून भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ आणि शिरूरमधून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील हे एकत्र अर्ज दाखल करणार आहेत. अजित पवारांच्या या सेफ गेमने बारामती लोकसभेच्या रिंगणात मोठा ट्विस्ट आला असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता Supriya Sule यांच्या विरोधात दादा असणार की वहिनी हे लवकरच क्लिअर होईल. तुर्तास या बातमीत इतकंच. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.